माता आणि भगिनींना लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला नाही त्यांना दिलासा मिळणार आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याच्या एकत्रित हप्त्याचं वितरण आजपासून सुरू झाले आहे.
लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा जमा झाला नव्हता, KYC केली होती तरीसुद्धा जमा झाला नव्हता, त्यांच्यासाठी एक अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित समजून जाईल. आणि त्याआधी आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जर तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता KYC करून सुद्धा जमा झाला नसेल, सर्व निकषात बसून सुद्धा जमा झाला नसेल, खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ. जास्त वेळ न घेता आपण मुद्द्यावरती येऊया. ज्या माता भगिनींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता KYC successful झाले तरीसुद्धा जमा झाला नाही, त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्ही KYC करताना केलेली चूक. आता KYC करताना काय चूक केली? तुम्ही तर बोलता सर आम्ही KYC तर बरोबर सक्सेसफुली केलेली आहे, आम्हाला सक्सेसफुलीचा बॅनरसुद्धा दिसला होता, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही KYC बरोबर केली, चुकीची केली तरी KYC submit successfully होत होती. KYCची पडताळणी झाल्यानंतर तुम्ही रिजेक्ट झाला आहे. म्हणजे आता KYCची पडताळणी कधी झाली? जेव्हा नोव्हेंबरचा हप्ता सोडण्यास सुरुवात झाली तेव्हा, त्यामुळे तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ताला नाही. आता तुम्ही KYC कशी केली? जेव्हा KYC चालू झाली तेव्हा होय होय हे दोन क्वेश्चन होते, होय नाही या दोन्ही क्वेश्चनला होय होय हा पर्याय निवडायचा होता नोव्हेंबरच्या KYCला. आणि नंतर KYC डिसेंबरची होती तेव्हा नाही नाही हा पर्याय निवडायचा होता. म्हणजे दोनदा KYC repeat करण्याचे ऑप्शन आलं होतं. दोनदा KYC करण्याची गरज नव्हती, परंतु ज्या माता भगिनींना पती किंवा वडील नाहीत अशा माता भगिनींसाठी 12 डिसेंबरपासून नवीन KYC आली होती. तिथं ऑप्शन चेंज झाले ते, म्हणजे क्वेश्चन चेंज झाले होते. तिथं लिहायचं होतं नाही नाही, म्हणजे ते दोन्ही क्वेश्चनला नाही नाही सिलेक्ट करायचं होतं. पण तिथं तुम्ही जर होय होय केलं असेल पहिल्या KYC त्यामुळे तुम्ही रिजेक्ट झाला आहे. भरपूर लाडक्या भगिनी गोंधळामुळे ह्या प्रश्नांमुळे रिजेक्ट झाले. ज्यांनी पहिला प्रश्न जे जसे उत्तरं दिली ती पहिल्या KYCला तशीच उत्तर दिल्यामुळे काय झालं, त्यांची KYC reject झाली आणि गव्हर्नमेंट एम्प्लॉयर रिमार्क लागला आणि तुमची KYC reject झाली. आता करायचं काय? आता काही करायचं नाही. जोपर्यंत KYCची दुरुस्ती सरकार दुरुस्तीसाठी व मदत देत नाही किंवा दुरुस्तीचे ऑप्शन आणत नाही तोपर्यंत आपण काही करायचं नाही. पण तुम्ही म्हणताना आता आम्ही तर KYC बरोबर केली, ॲक्युरेट केली तुम्ही सांगितल्याप्रमाणे, तरीसुद्धा का पैसे आले नाहीत? तर तरीसुद्धा जर तुम्हाला पैसे आले नसतील तर डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे ना, त्याच्याबरोबर तुम्हाला पैसे येणार आहेत. आता डिसेंबरचा हप्ता हा 14 जानेवारीच्या आधी सोडण्याचे आदेश सरकारने देण्याचे तयारीत आहे, परंतु अद्यापही तसे काही निर्देश दिलेले नाही. परंतु 14 जानेवारीच्या आधी सर्वांच्या खात्यामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबर जे KYCत पात्र आहे अशा माता भगिनींना पैसे जमा होतील. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. अशीच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.